पाहायला भांडण ऐकलं.
तात्या राम राम, तात्या राम राम, तात्या राम राम. वा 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 वा, मित्र मित्रास भेटेन जीवाचा संशय फिटे, तसा तुम्हाला भेटला,
हो,
तेही जिवंत.
मग का मा मुर्दा भेटायला पाहिजे होता का तुला?
असं नाही रे बाबा, ते पाठीमाग कोरोना सारखा महाभयंकर रोग आला, त्याच्यात किती माणसं मेले, म्हणजे त्याच्यात तू काऊन नाही मेला?
मग हा आला, अनेक माणसं मेली. म्हणजे मी मारायला पाहिजे होतो का? मी मारायला पाहिजे होतो का?
नाही रे बाबा, तू जिवंत भेटला म्हणून आनंद वाटला.
मग हा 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 हो
हा, लई दिवसानं भेटला तात्या. अं, तुझ्या गैरहजेरीत
हा,
वहिनीनं लय आठवण काढली होती तुझी.
म्हणजे तू लग्न झालं?
हो.
आज मला चार वर्षे झाले मी गावाकडे आलो नाही.
हा.
आता कसं तरी गावाकडे आलो आणि तू लग्न झालं आणि मग मला तो निरोप नाही आला, पत्रिका नाही आली.
हो, लग्न झालं.
बरं जाऊ दे बाबा, तो लग्न झालं हे महत्वाचं आहे.
झाला नाही का? तू आता घरी चल, तुला चहा पाणी पाजतो.
बर हा, म्हणजे तुला घर बी अजून?
मग काय मी का पुला खाली राहतो का तुला? अरे घर आहे मला, आणि त्या
बर, मग ते लग्नामध्ये तुला बायको आली असेल ना रे?
मी तुला ते सांगतो, मला घर आहे आणि त्या घरात एकट्याला एक अख्खी बायको आहे.
हा हा बर, म्हणजे बायको पण आहे.
हा. हो, आणि आपला असा घरात धाक आहे तात्या, असा धाक आहे आपला.
वा वा वा, असं कसा बाहेर?
म्हणजे आता मी बूट काढून ठेवला, बाहेर असा बूट वाजतोय कर कर
हा, बाहेर बूट वाजतो कर कर,
कर कर, तर घरात बायको कापती थर थर.
काय वजन येतो मग.
हा.
वा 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 वा, दोन चार वर्ष झाले तो या लग्नाला, अजून बायको कापती थर.
हो हो, अजून मी धाक तेवढाच आहे.
काही हरकत नाही का? मग चल तुझ्या घरून चहा पिऊन येऊ आपण.
चल ना, तुला देतो, चल बरं.
चला.
लई दिवस झाले मित्र भेटला, त्याला चहा पाजायला काय हरकत आहे? थांब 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 तात्या, तात्या थांब.
काय झालं?
हे आपला आलाय वाडा.
अरे वा, काय वाडाचा संतासच आहे तीन पिढ्याचा अजून.
हा.
वा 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 वा, ते भीतीवरलं गवत तसंच आहे अजून.
हो तसंच आहे. हो, ते काही केलंच नाही ना तात्या, काही केलं नाही.
हा मस्त आहे मस्त आहे. हो, ते दांडे एक इंच नाही ते पडायला आले.
अरे करायला गेलं नाही ना तात्या.
असा असा असा.
हो.
पण तुमचा मिरगेदाराचा वाडा हे जुने का वाड जसे तसं.
हा हा, थांब थांब, तुला चहा पाजतो.
हा बर बर.
हे हे ऐकलं का?
काय आहे?
अगं आमच्या इकडे मित्र आलेत.
आले असतील उडान टप्पू लांडगे.
अरे बाप,
तात्या तात्या बस, तात्या बस, तुला चहा पाजतो. तात्या, अरे काय झालं रे, काय झालं?
मानला प्याचा तो अजी आहे.
अरे काय झालं?
अरे तुझी बायको म्हणते आले असते ना कुठं टप्पू लांडगे, मी का तुला मोकार दिसलो का?
आ, अरे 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 तात्या, तुला शंका आली, तुला वाईट वाटलं का रे?
हा, आता एवढा आवाज ऐकल्यावर काय पाहिजे ऐकायला पाहिजे?
तसं नाही तात्या, तुला माहितीये मी सध्या राजकारणी माणूस आहे, निवडणुका जवळ आल्या.
हा, निवडणुका जवळ आल्या, कार्यकर्ते कमी पडले, म्हणजे तू
हा, आणि मग माझ्या घरी नेहमी असे कार्यकर्ते माणसं येत असतात, उडान साहेब, टोपे साहेब, लांडगे साहेब,
कोण कोण येत? हा, हे साहेब लोक.
हे नेहमी येतात ना.
मग त्याला सांग ना.
मग तिला असंच वाटलं की उडान साहेब, टोपे साहेब हे आले असतील, नेहमीचे कार्यकर्ते, उडान टोपे.
हा, आले नेहमीचे कार्यकर्ते आले असते उडण टोपे लांडगे साहेब.
हा हा, ती तसं म्हणली.
मग ते तिला म्हणा लांडगे नाही आणि टोपे नाही.
अगं ऐकलं का, हे उडान टप्पू नाही आहेत, हे टांगोडे डोई फोडे.
हा, मग कोण आहे? बरं बरं,
नुसते टांगमोडे म्हण.
नुसतं टांगमोडे.
हा
अं, मी काय म्हणतो तात्या, चहाच करू आपण.
काय
चहा कर, चहा पटकन.
चहा करायला हाय का साखरेचा पत्ता?
तात्या बस, मस्त चहा होणार आहे, तू बस ना.
आतून आवाज आला साखर नाही म्हणून.
अं, तुला शंका लय रे तात्या. तसं नाही, आम्ही काय करतो, साखर खात नाही ना, डायबिटीस किती वाढल्या, लोक पटापट मारायला लागले.
हा हा हो
मग आम्ही साखर बिकर खात नाही, आमचं सगळं गुळाच असतं.
हा म्हणजे सेंद्रिय गुळाचा.
गुळा, हा ते गुळ असतं त्यामुळं.
हा
आणि मी काय म्हणतो, चहा बी लय दिवस आलाय तू, आणि काय पिऊन पिऊन चहाच पितो, आपण नाश्ता करू नाही का?
हा हो तसं करू मग बा.
ए एक काम कर, अं, पोहेच कर मग चांगले.
पोहे?
हा
आठवडा झाला म्हणते तेल आणा, तेल आणा.
तात्या, तात्या बस, तात्या काय करतो रे? तात्या बस ना, अरे थांब ना, अरे पोहे व्हायला लागले, थांब.
ते रसाळ साहेबाचा फोन आला मला.
अरे नाही ना, काहीच नाही झालं, थांब तू. पोहे व्हायला लागले, पोहे.
अरे तोय बायको म्हणती तेल नाही, मग कसं आहे?
तात्या तसं नाही रे, आम्ही हे तेल खात नाही ना रे. अलीकडचे तेल एवढे बेकार आले, घसे बसायला लागले, मला भजनाला जावं लागतं, भजन म्हणावं लागते, ते त्याच्यामुळे मी आम्ही तेल खात, आमचं सगळं तुपात असतं, सगळं गावरान तुपात.
हो मग मग तेल नाही खात मग तुम्ही काय खात? गावरान तुपात,
अरे आम्ही देवाला देव बी तुपाचा लावतो तात्या, तुपाचा.
तुळशीला दिवा तुपाचा, प ठेच्याला फोडणी तुपाची, डाळीला फोडणी तुपाची, वर बोंबलाला फोडणी तुपाची.
हो, सगळं सगळं तुपाचंच असतं आमचं. हो थांब, अं, काय करतो मी, काय म्हणतो, नाश्ता तू लई दिवस भेटलाय, काय ते चहा हातन नाश्त्यात पडलंय.
हा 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 हा
आपण काय करू, अं, कोणाचं आहे ते? हा मग अं, ते चहा नाश्ताच राहू दे, दुपारची वेळ झालेली आहे, आपण जेवणच करू.
मग काय करतो? हा हा तांड भोकाची वेळ झाली.
आ ह्या ऐकलं का?
हा,
चांगलं मग जेवणच कर.
जेवण आणि स्वयंपाक की काय?
हा हो.
आता तात्या हे असं झालंय, तुम्हाला सांगते, खिशात नाही आणून मला बाजीराव म्हणा, दिवसभर मार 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 करायचं आणि हे आपल्या घरात आले की ह्याव कर, त्याव कर आणि त्याव कर.
बाप
आणि काय तुमचं बोला आता?
बाहेर बूट वाजला कर कर, की घरात बायको कापती थर थर, वारे याची मरमर.
काय सांगत होते तुम्ही तात्याला?
मंडळी ही आपली बायको.
आपली काय गाव सामायिक आहे काय?
तसं नाही ग, मोठं पण आपलं, आपलं पण म्हणजे एक मोठे पण.
ओ, ओ
हे कसं असतंय, हा असतोय आपला वाडा, हे आपली गाडी, तशी
तुमचं मोठे पण गेलं खड्ड्यात.
याच्यात भागीदारी नसती का
नाही नाही,
तात्या?
काय बायको येतोय हा, काय रोबाब येतो हा.
मग
वा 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 वा.
पण मी काय म्हणते, नवऱ्यानं नवऱ्यापणी राहायला पाहिजे का नाही?
हो वारच बरोबर आहे तुमचं म्हणणं आहे.
कधी बी बाहेर तात्या, बाहेरून कोणता बी माणूस घरात आणला ना, ही बाई मासा चार माणसात माझा अपमान करती, माझा अपमान करती.
हा अभिमान करते बहुत.
पण मी म्हणते मग
मी काय मी काय म्हणतो, नवऱ्या नवरपरी वागायला पाहिजे तुमचं म्हणणं पण.
हा,
तात्या मी म्हणतो बायको ना बायकोवर राहिला पाहिजे,
मी माझं माझं मी नवर तात्या
बायको ना बायकोवर राहिलं.
एक काम करा ना, मी सांगते ना आधी कसं आहे आणि काय आहे ते.
हा ए, ए, ए.
नाही नाही तात्या, हे चालू द्या एकदा.
मला नाही, मला सांगा
तात्या मी काय म्हणतो, तू इकडे. माझं काय म्हणणं आहे, बायको ना बायको पर राहिलं पाहिजे,
मला म्हणायचंय की नवऱ्यानं नवऱ्यापरी राहिलं पाहिजे.
बायको ना बायको पर राहिलं पाहिजे.
आधी मी सांगत होते नवऱ्यानं, अहो मी नवऱ्यानं
इकडं बाय तात्या, बायको ना बायको पर राहिलं असं. माझा राग लय बेकार आहे. मग मी एकदा खवळलो का मग मी असंच मारत असतो. तात्या तूही बरं,
लय तो अवघड राग आहे रे.
माझा राग लय बेकार आहे. मग वा इकडे माझं काय म्हणणं आहे का,
वा रे वा. नाही तुमचं झाल्यावर येतो मी.
लय मजा यायला लागली. मी काय म्हणतो,
किती दिवस झाले म्हणते सांगीन सांगीन सांगीन, आजच तात्या घरी आले.
मी काय म्हणतो, बायको ना बायको पर राहिलं पाहिजे.
हा नाही नाही, नवऱ्यानं नवऱ्यापरी राहिलं पाहिजे आधी नवऱ्यानं.
तात्या बायको ना बायको राहिलं, तात्या बायको ना बाय का रे तू लवकर गेला यावेळेस?
अरे मी म्हणतो तू म्हणतो मला दोन टप्पू जोरात देतो.
माझा राग लय बेकार आहे. मग
हे जा फेक तिकडे राग तुला बाजूला. हो मला सांगा तुम्हाला काय तकलीफ आहे याच्यापासून तुम्ही सांगा बरं.
नाही, आधी माझा ऐक,
ऐकायची ना
हा हा
आधी माझा ऐक.
आधी, आधी माझं मी सांगते ना, मी सांगू का नाही आधी?
सांगा.
हा बरोबर आहे बाय.
पन्नास टक्के आरक्षण आहे का नाही?
हो हो सांग सांगा सांगा. हा
तुम्ही बहुगुणी पंडित ज्ञानी आणि गोष्ट कानी घ्या माझी हो. अहो तुम्ही बहुगुणी पंडित ज्ञानी, गोष्ट कानी घ्या माझी हो.
गोष्ट कानी घ्या माझी हो, गोष्ट कानी घ्या माझी हो.
हा करीना काम गाळीना घाम.
बरोबर आहे, काम करायला पाहिजे.
ताई हा करीना काम गाळीना घाम, नुसता नवऱ्यापण गाजी हो. माझ्या राजा तुर माझ्या सर्जा तुर.
तुम्ही म्हणले तुम्ही म्हणले ते बरोबर आहे.
ए ग बस.
नुसतं नवरे पण गाजी हो असं करतो मी.
हा काय काम करत नाही, नुसता मिशाचा आकडा आणि रिकाम टेकडाय.
काही काम करत.
ए ए मी काम करीत नाही, मी काम करीत नाही तात्या.
नाही नाही,
हा
ही म्हणती मी काम करीत नाही.
हो हा सांग मग.
आता हिला काय आढावा द्या तू सांग. आता मी काय काय काम करतो बघ. सकाळी सकाळी रामाच्या पाऱ्यात अकरा वाजता उठत नाही का?
घ्या मंडळी, सकाळी सकाळी रामाच्या परताने अकरा वाजता. हो हो उठता ना,
उठतो ना. तू टाकलेल्या गरम पाण्याने मी आंघोळ करत नाही का सांग?
हो हो करता ना, करता ना,
पाय रे. हा करतो ना. तू दिलेली नेहरी मी करत नाही का सांग?
हो करता ना,
नेहरी करून झाल्याच्या नंतर दुपारी पारावर गप्पा मारायला जातो का नाही?
जाता ना,
भूक लागल्याच्या नंतर पुन्हा घरी येऊन खातो का नाही?
हो खाता ना,
तिन्ही सांजेची वेळ झाल्याच्या नंतर पुन्हा काही वाटलं तर खातो का नाही?
हो खाता ना,
रात्रीची वेळ झाली, तू टाकलेल्या आथरुणावर मी झोपत नाही का?
झोपता ना.
एवढं सगळं करून म्हणती काम करीत नाही, काम करीत नाही, काम करीत नाही.
कमाल आहे.
आता तात्या
मला सांगा मला सांगा एवढं मोठा हा माणूस आणि एवढं काम करतो तरी तुम्ही काम करत नाही, काम करत ह्या भोळ्या महादेवाला आळ घ्या लागल्या तुम्ही.
भोळा महादेव आता हे एवढं सगळं नुसतं खाण्याचं आणि झोपण्याचंच चाललंय, कामाचं कुठं आहे याच्यात?
हा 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 कष्ट कुठे रे याच्यात कष्ट?
तात्या कष्ट करायची गरज नाही रे आपल्याला.
कस काय ते?
आता तुला काय सांगा, अरे बापदाद्याची दौलत आमची कमी कुठं ना तिळभर,
हा हा श्रीमंती. कमी कुठं ना तिळभर, कमी कुठं ना तिळभर.
आणि वावर वाडे बैल घोडे, ऐका वावर वाडे बैल घोडे बसा मोजी तैळ भर.
बरोबर आहे. हो बाई, वावर वाडे बैल घोडे एवढा असताना ह्या माणसाला काम करण्याची काय गरज आहे?
काय करायचे हे वावर वाडे बैल घोडे आता कुठे गेले विचारा बरं यांना.
काय गरज आहे? हा असते ना इथंच कुठंतरी रानात गावात पठरात.
हा हा विचारा विचारा.
हो रे, वावर वाडे, वावर तर वावरच ठिकाणी असेल, बैल वावरात गेले असतील, घोडे हा हा
हा हा म्हणजे तुला मी सांगतो ना काय झालं. अं, त्याच्यातलं वावर होतं बरं का तात्या, वावर होतं ते सावकाराला दिलं
हा वावर हा वावर सावकार
होतं ना, होत.
होतो आणि सावकाराला दिलं आणि घोडे
हा अं, नाही वाडा होता ते आमच्या गावातले देशमुख अण्णा आहे ना ते त्यांना दिलं.
हा हा वा, वाडा दिला.
हा अं, बैल होते ते शामरावला दिले आणि घोडे होते ते रामरावला दिले.
बर हा बर, पण दिले ना कोणाला तरी वापरायला, सांभाळायला, चांगलं आहे ना मग.
झालं दिले. हा
हा
म्हणजे आता हे दिले म्हणजे यांनी दानच केले असं वाटलं असेल तुम्हाला.
हा सांभाळायला दिले.
यांनी काय हे दान नाही केलं, अहो यांच्या बापदाद्याने मेहनतीनं कमिलं आणि या या माणसानं सारं पत्त्यात कमिलंय.
मग काय केलं? हा असं हा पत्त्यात गमिलं म्हणजे याने एकराना एकर घातली पण जोकर सोडली नाही.
सांगताय मोठं दिमागदार असं ते यांचं. हा
वा वा वा, कसं कस
असं कसं आहे कसं आहे असं ते यांचं. अहो खोट्या नाट्या बाता मोठ्या नाही बोलणं यांचं धड
नाही बोलणं यांचं धड, नाही बोलणं यांचं धड.
नाही. जरा नीट ऐका. अहो खोट्या नाट्या बाता मोठ्या नाही बोलणं यांचं धड. हे घडता घडलं पदरी पडलं, हे घडता घडलं पदरी पडलं, हसून करते मी गोड. माझ्या राजा तुर माझ्या सरजा.
ए ग बस, ए ग बस, ए ग बस, ए ग बस, काय वाजायला लागला तू? हसून गोड करते म्हणजे मी काय गुळाचा खडा घेऊन आलतो का तुझ्याकडं माझ्या संग लग्न करून माझी बायको आहे म्हणून?
मग काय झालं?
काय झालं?
हा
अव आमचं लगीन जमाव म्हणून, आपलं लगीन जमाव म्हणून तुमचा बाप आमच्या घरी येऊन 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 आमच्या हुमऱ्याची माती बी नाही ठेवली. माती माती
म्हणजे तो बापाने यायच्या बापाची उमरीची माती नाही ठेवली.
हा आमच्याकडं बांधकाम चालू होतं ना तात्या.
काऊन नाही ठेवली रे? घराचं बांधकाम हे काय बिन लाज आहे हो, म्हणे घराचं बांधकाम चालू होतं.
ए ए काय म्हणली तू? कोणाचा बाप आलता?
तुमचा बाप.
मा बाप नव्हता आला काय?
आणि मग काय झालं होतं?
उलट ही सगळी आमची इस्टेट बघून तुझी आई चालती.
बर
बर हा हा
तात्या तुला सांगतो, हिची आई आमच्याकडे आली, माझ्या बापाला म्हणाली, अहो कसं करा नाना बी, पण यंदा ही मै पोरगी कराच, यंदा एवढी पोरगी तुम्ही कराच.
हा हा कसं करा, हा हा पण येऊ हा बरं मग ही, ही पोरगी करा करा म्हणजे म्हणजे हिला कोणी करत नव्हतं का?
आणि हिचं तर सोड तात्या, मा बाप सांगत होता हिची माय बी लई दिवस लागणार तरसली.
हा हा नवऱ्याला म्हणजे हिची माय बी तशीच, ही बी म्हणजे
हा आणि तशी ही बी. हा अवन हाती धुती पडून होती, करीत नव्हतं हिला कुणी.
बर.
करीत नव्हतं हिला कोणी, करीत नव्हतं हिला कोणी,
अवन हाती धुती पडून होती, करीत नव्हतं हिला कुणी.
करीत नव्हतं हिला कोणी, करीत नव्हतं हिला कोणी.
आणि बळच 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 बांधली माझ्या पदरी. आता सांगायची येळ नाही पण आली आता ही. अहो बळच बांधली माझ्या पदरी, काय काढाया उनी धुनी. नवऱ्या मुलानं पाहून वान किती कान हिला नाकारलं.
किती कान हिला नाकारलं, किती कान हिला नाकारलं,
तुम्हाला पटत असेल नाही?
अरे कोणाला तरी पटन का नाही?
नाही नाही पटत असेल.
तुम्हीच विचार करा. आता हे नाकारायचा माल आहे का ह्यो?
अहो मी तरी बी सांगतो, तुम्ही ऐका माझं. नवऱ्या मुलानं पाहून वान किती कान हिला नाकारलं.
किती कान हिला नाकारलं, किती कान हिला नाकारलं.
आणि मोठ्या मनानं मोठ्या मनानं चांगुलपणानं या बहादरानं स्वीकारलं.
ग, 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 माझी राणी तू ग, कारभारिणी तू ग.
तात्या इकडे या.
हा मला सांगा, मोठ्यापणानं चांगुलपणानं ह्या बाजारानं स्वीकारलं.
स्वीकारलं ठीक आहे, मला लय जणांनी नाकारलं, यांनी स्वीकारलं, पण मी म्हणते माझ्या माय बापांना यांना काय कमी केलं हो?
हा बर बर हा हा म्हणजे बाई पोरगी तर दिली दिली,
विचारा त्यांना काय कमी केलंय,
काय ए ए काय कमी केलं म्हणजे काय दिलं तुझ्या मायबापान?
म्हणजे अजून काय दिलं? हा
काय दिलं?
हा
आता सगळेजण नीट ऐका.
बर
एवढ्या मोठ्या थाटामाटानं लगीन सोहळा केला
केला.
लग्न केलं, हा
माझ्या मायबापानं, एवढ्या मोठ्या थाटामाटानं लगीन सोहळा केला, यांच्या सगळ्यांना मानपान दिला, मानपान दिला आणि यांना तर एक तोळ्याचा ओम आणि दोन लाख रुपये हुंडा दिलाय, हुंडा.
लग्न केलं, मानपान दिला.
ए ए ए हुंडा दिला हुंडा दिला हुंडा दिला म्हणजे तुझ्या मायबापानं मायावर काय उपकार नाही केला.
आणि मग काय केलं?
तुला माहितीये का, गावात जर इकडे एखादी जर शेळी सांभाळायला घातली ना, ते शेळी सांभाळणारा महिन्याला पाचशे रुपये राखूळ घेतो.
हा म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय?
तुम्हाला म्हणायचं काय?
त्यांना कळलं तसं तुझ्या मायबापाने जे काय मला हुंडा दिला ना, ती तुला नुसतं जन्मभर सांभाळायची, नुसतं राखूळ दिली, राखूळ.
राखूळ? अहो राखूळ घ्यायला आम्ही का गाया का म्हशी का बकऱ्या म्हणून आमची राखूळ घ्यायला? पण मी म्हणते घ्याय नका, राखूळ का घ्यायना, पण तुमच्यासारख्या गु राख्याना आमच्यासारख्या गरीब गायला नीट सांभाळा.
हा ए ए ए काय म्हणली, काय म्हणली, काय म्हणली तू?
राखूळ का घ्यायना म्हणलं, राखूळ का घ्यायना, घ्यायना का राखूळ, पण तुमच्यासारख्या गु राख्याना आमच्यासारख्या गरीब गायला नीट सांभाळावं.
हा हा चल पुढं. असं नको म्हणू, तू असं पटकन म्हण ना, गुरख्याना गुरख्याना गुरख्याना. ते लयच बेकार व्हावं लागलं.
थांबा थांबा, काय हसता बाबा टोपीवाले तुम्ही बी, तुम्ही बी कोणाची तर राखूळ घेतलेली दिसत. आता बोला
ते गुरख्यान नको म्हणू, असं पटकन म्हण गुरख्याना गुरख्याना. ते लयच होतं म्हणा राखोळ काय काय ना, पण तुमच्या सारख्या.
गुरख्या ना. अहो पण मी गरीब काय म्हंटल त्याचं काय?
हा
अहो त्याचं काय झालं?
हा
तू घरी तू
हा हा मीच मीच कशी कशी सांगू का?
कशी?
अहो माया बापाची लेका लाडाची काय माझा हा रूप रंग,
काय माझा रूपरंग, काय माझा रूपरंग,
आणि माया बापाची लेका लाडाची काय माझा हा रूप रंग,
काय माझा रूपरंग, काय माझा रूपरंग.
आणि मोठ्या हौसनं लगीन लावलं शिमग्यातल्या सोंगा संग, श्रीमंताच मोठ्या घरचं लेकरू मी लाडा कोडाच,
लेकरू हे लाडा कोणाचं, लेकरू हे लाडा कोणाचं.
आणि काय पाहून दिलं मला हे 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 काय पाहून दिलं मला हे नाही धडान गोडाच,
माझ्या राजा तुझ्या, माझ्या सरजा तुझ्या.
काय वाजायला लागला तुला काही माणूस काय का नाही? ती मला म्हणती धडान गोडाचं आणि तू वाजवायला लागला.
ये काय धडाना गोड्याचं
मला मी धडान गोडाचं आहे.
नाहीतर काय?
कोणी बी सांगन, कोणी बी सांगन, जर तू इथं उभा राहिली तर सांगा, कोणी बी सांगा, खरंच जास्त कोण भारी दिसत असेल बरं?
तू उजळून दिसतो,
नाही का बरं? मला माझ्या मित्राने विचारलं, तात्या
उजळून दिसतो तू.
उजळून दिसतो.
हा
शेवटी मित्र असतो, मित्र तो मित्रच आपला मोठेपणा सांगत असतो.
हा
तात्या उजळून दिसतो, कसा उजळून दिसतो बरं?
बरोबर आहे. हा हो, तसं चुलीवर चुलीवर तवा उभा केला
अरे तात्या, तू तर नक्की कोणाकडे आहे तू?
मी मी तो ऐकूनच आहे ना, इकडं इकडेच बोलतो मी.
असं कसं तो आहे कोणी? मला वालत मला वालत ना गुन्हा. काय म्हणली तू?
घरात गोळ्याचं वानात गुणात खूप शिलाई शेणात.
अरे लयच बेकार बोलायला लागली गाड्या. अरे हिला काय सांगा, तू सुरती. अगं नारळ मोठं कामही मोठं.
बरोबर आहे. ही म्हणते नाही धाडाना गोळ्याचं म्हणजे काय नाही.
काय नाही म्हणजे सांगू का, मग अशी म्हणते ना मी गरीब गाय, तर माझ्यासारख्या गरीब गायला हे नंदी बैल दिलंय गाठून.
हा. अरे बापरे.
तात्या तात्या तिला समजून सांग. हा बाय, तिला समजून सांग. ती मला नंदी बैल म्हणायला लागले तात्या. आतापर्यंत मी ऐकून घेतलं तात्या. ती बाबा तात्या तिला समजून सांग. ती नंदी बैल म्हणायला लागली. हा
ओ बाई, तोंड सांभाळून बोला ना.
हा,
हा बोल तिला,
एवढ्या मोठ्या शहाण्या माणसाला इकडं वा, एवढ्या मोठ्या शहाण्या माणसाला तुम्ही नंदीबैल म्हणा लागल्या.
सांग तिला नंदी बैल म्हण.
नाहीतर काय, नाहीतर काय म्हणू मग, काय म्हणू
हा एकदम नंदीबैल,
हो
मग, काय म्हणू,
नुसतं बैल म्हणाव.
बैल आहे का? बैल आहे, बैल आहे ना.
अरे तिला अजून बैलातला आणि हाल्यातला फरकच कळाला
ए अरे काय आली आहे का मी? अरे ती मला येडा वाकडं म्हणायला लागली आणि तुला मी म्हातारा वाटायला लागलो, येडा वाकडा दिसायला लागलो. अगं हिला काय सांगाव, जरी म्हातारा मी झालो मन हे अजून जवान ग, जरी म्हातारा मी झालो मन हे अजून जवान ग, आणि तुझ्या सारख्या हसीना मजवरती कुर्बान ग.
नाहीतर काय.
आणि आणि आसन आणि आसन येड वाकडं कसं जरी असलं तरी कसं असतंय, वाकडं आणि येडं वाकडं तर कशाच्या कसं काही असतंय.
तरी पण काय आहे त्याच्यात? हा
आता सगळे रत्नागिरीचे माणसं आहेत, तुम्ही ऐका.
हा
अगं नारळ मोठं कामही मोठं, मोठपणाचं औदार्य,
मोठेपणाचं औदार्य, मोठेपणाचं औदार्य.
आणि आबड धोबड दिसत परंतु सामर्थ्यामध्ये सौंदर्य. ग ग ग ग माझे राणी तू ग, कारभारणी तू ग.
आबड धोबड दिसतो परंतु सामर्थ्यामध्ये सौंदर्य. सामर्थ्य काय काय सामर्थ्य आहे?
काय सामर्थ्य हो तुमच्या
सामर्थ्य.
आता?
तू एम बी बी एस आहे का? होय, एस एस सी आहे का?
हा नाही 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 रे,
मग डी एड झालेला आहे का? मग तू काय आहे काय? मग तू सामर्थ्य काय?
सा सामर्थ्य माझ्यात नाही काय?
काय सामर्थ्य?
म्हणजे काय मी काय तुला असं तसं दिसायला लागलो का? वा रे वा, सामर्थ्य म्हणजे थांब माझं होते आता, माझे होते नाही, काहीच नाही नाही.
नाही नाही नाही, जे जे जिल्हा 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 परिषद अध्यक्ष आहे का?
सामर्थ्य म्हणजे काय? सामर्थ्य म्हणजे
हा, काय सामर्थ्य?
विसरलो.
हा
अरे का पदाधिकारी आहे का अधिकारी आहे तू?
मग नाही का? अम, अरे मी एका बायकोचा नवरा आहे तात्या.
अरे एका बायकोचा नवरा लोकांना एक एकच आहे.
एका बायकोचा नवरा आहे आणि चार लेकराचा बाप आहे. दोन पद,
या
हा हा
दोन पद.
लेकर म्हणजे हेच सामर्थ्य का?
मग हे सामर्थ्य आणि सामर्थ्याशिवाय लेकर झाले का मग हे?
हा हा काय विनोद करता,
सामर्थ्याशिवाय लेकर व्हायला लागले.
काय हसता, काय विनोद करता.
वा रे वा, काय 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 सामर्थ्य याच, याला सामर्थ्य म्हणते का? अरे बाबा तुला तरी दोन वर्षांवर एक पोरग होत असेल, हे बरोबर आहे की नाही? मी पहिल्यांदा बोलून नाही गेलो का? अरे हा का पुरुषार्थ आहे का? म्हणजे पुरुषाचा एवढाच पुरुषार्थ आहे का, त्याच्यापेक्षा काय नाही का?
अहो या
धर्म अर्थ काम मोक्ष याचा कधी कीर्तनाचा विचार केला का?
अहो काय एवढी मोठी अक्षर त्यांना सांगायला लागला, काय समजतं यांना?
म्हणे लागला नाही.
या आमच्या संसारासाठी दिवसभर मी मर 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 करायची आणि ह्या माणसाला नुसतं भांड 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 भांडायचं.
भांडायचं
या आमच्या संसारासाठी, ह्या आमच्या गरिबीसाठी आणि ह्या धष्टपुष्ट अंगानं दोघांनी बी कष्ट करणं आवश्यक आहे का नाही हो?
हा बरोबर आहे, कष्ट करायला पाहिजे.
मग कशी कशी गरिबी नष्ट व्हायची सांगा बरं.
तुमचं काय म्हणणं आहे मला सांगा बरं. मग यायला म्हणजे तुम्हाला दोहीना कष्ट करायला पाहिजे. अरे बाबा या संसारामध्ये झालेल्या लेकराचं तुला माहिती आहे का गावात काय पाहिजे, घरात काय पाहिजे? शेतात पाहिजे खत, शेतात पाहिजे खत, गावात पाहिजे पत आणि घरात पाहिजे नवरा बायकाचं एक मत.
हा
हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, सांगा समजून.
एवढं मात्र बरोबर बोलला गड्या तात्या.
हाय का नाही मग?
मी रत्नागिरीला आलो आणि माझी हाय ती आबरू सगळी घालून आलो.
हा असं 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 नाही मग तू तरी तू सुधरून घे,
लय बदनाम केलं मला तिनं. हा
ते म्हणलंय का नाही, स्त्री पुरुषाचं एक चित्त तेथे लक्ष्मी नांदे नवनीत, विळा भोपळा तेथे लक्ष्मी करी कंटाळा.
सुधरून घे तू. स्त्री पुरुषाचा विळा भोपळा तेथे लक्ष्मी करी कंटाळा. म्हणून आता नवरा बायका संग, नवऱ्यानं बायको संग भांडायचं
आणि म्हणून नाही. आणि म्हणून सांगतायत शाहीर, संसार रूपी रथ चालण्या चाक चालावे बरोबरी, चाक चालावे बरोबरी, चाक चालावे बरोबरी, रुसण फुगण हसून जगण, रुसण फुगण हसून जगण, सुखी असावे घरोघरी, सुखी असावे घरोघरी, सुखी असावे घरोघरी.
काय सांगतात? वा वा वा.